नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र Dnyanoba kardile, इस्रायल तंत्रज्ञानाने आंबा फळबाग शेती या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो.
गोंगाण म्हणतो आम्ही बरं का. गोंगाण म्हणजे कसं उपद्रवी असं समजलं आम्ही सगळं.
आंबा मोहर संरक्षणाबद्दल सचिन नलावडे सरांचे योग्य ते मार्गदर्शन शेतकऱ्यांना मिळत असून ते आपण बघू शकतो.
असं चालू तरी आवाज येतोय. आत पडू नका, फक्त हलका मारा. ह्याच्या पाण्यात, गुळाच्या पाण्यात बु- बुड टाकायचं काय?
बुडाचं पोट टाकायचं खाली ओलं आणि त्यावर ओलं ठेवायचं काय बरं, माशी येऊन थांबता बघ इथं.
बरं भुरीसाठी कुठले फवारणी नाजूक साहेब?
नाही, उमल उमलले थोडं, हे उमलले की सेटिंग सुरू आहे.
उमललंय का? हां.
सेटिंग झालं. हे बघ, इथं फळ आहे,
बरं बरं हां, फळ आहे.
इथं फळ आहे, हे झालं, इथं फळ आहे, इथं फळ आहे. सेटिंग भरपूर झालं. हे सगळं टिकत नाही, पण जेवढं पाहिजे ते आपल्याला असं म्हणजे काय असं काही सगळ्याची आवश्यकता नाही. भरपूर टिकतात त्याच्यानं. एवढ्या तुऱ्याला फक्त दुसऱ्या बोललीस माझ्या एक तुऱ्याला एवढं दोन फळं. आज पहाटे जो पहाटे साडेतीन चार वाजता पाऊस पडला, त्याच्यामुळे आंबा बागेमध्ये जो मोहर आला आहे याला काही नुकसान झालं आहे का किंवा त्याचा काही त्रास होणार का हे बघण्यासाठी आपण बागेत आलो होतो. शेतकऱ्यांच्या शंका होत्या, त्यानुसार आज जो मोहर आला त्या मोहरामध्ये उद्या याच्यामधून मोहर गळेल का किंवा याच्यातून कीड लागेल का असा विषय त्यांचा होता. तर आता एक स्पष्टीकरण देतो की जो मोहर आज उमललेला आहे आजच्या तारखेला, त्या मोहरामध्ये जर बाष्प गेलं पावसाचं तर तो फक्त मोहर खराब होणार आहे. बाकी जी फुलं काल उमलली किंवा उद्या उमलली ह्या फुलांना काही त्रास होणार नाही आहे. फक्त एक साधं आंतरप्रवाही प्लस स्पर्शने बुरशीनाशक, त्याच्यावर निमार्क आणि एक स्टिकर यांची फवारणी घ्यावी, जेणेकरून जरी परत पाऊस पडला तरी परत फवार घेण्याची गरज पडू नये.
तर काय म्हणून
आणि बुरशीनाशकामुळे काय होईल की जो मोहर कुजलेल तो कुजलेला मोहर परत तो त्रास देणार नाही. काही हे साधं हे केलं की एवढं काही जास्त त्रास कुठला होणार नाही आहे. बाकी मोहर फार सुंदर प्रकारे आलेला आहे.
आज अ, माझ्या तांबे येथील शेतात नलोडे साहेब आणि आमचे मित्र निनाद पाटील हे माळशिरस तालुक्यात त्यांचा दौरा असताना रात्री पहाटे म, तांबे गावात अ, मोठा पाऊस झाला आणि आंब्याचं काय नुकसान होतंय का आणि त्याचं मार्गदर्शन घेण्यासाठी मी नलावडे साहेब, निनाद पाटील यांना या ठिकाणी बोलवलं. प्रत्यक्षाने आम्ही मोहोर जे आलेला आहे आणि अजून येत आहे त्याच्यावर बाबा काय करावं ह्याच्याविषयी त्यांना सल्ला विचारला. त्यांनी मोठं मार्गदर्शन केलेलं आहे. त्याबद्दल आमच्या माळशिरस तालुक्याच्या आंबा उत्पादक शेतकऱ्याच्या वतीने मी त्यांचे या ठिकाणी धन्यवाद मानतो आणि त्यांनी अतिशय मोलाचा या ठिकाणी आम्हाला सल्ला दिला आहे. त्यांनी दिलेल्या सल्ल्याप्रमाणे आम्ही या ठिकाणी उद्या दोन तीन दिवसात औषध मारून घेत आहोत.